नमस्कार मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो मी सार्थक, सार्थक गेमर भाऊ. तर आज तुमचं सहर्ष माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो, कारण की आज मी घरी खालीच बसलो आहे आणि मला कोणतं काम नाही आहे. तर आज चला म्हटलं हो आपल्या ऑडियन्ससाठी, आपल्या चांगल्या ऑडियन्ससाठी एक नवीन ब्लॉग बनवून घेऊ. तर आजची ब्लॉगची सुरुवात अशी होत आहे की मी वरता आलतो आणि मला वरतं दिसली हो पतंग. पतंग दिसली तर मला वाटलं काय पतंग होय आपली, काऊन की पतंगचा कलर मास पतंगीसारखा आहे. आणि दाखवतो तुम्हाला पतंग, 2 मिनटं. हे पहा, तुम्हाला ते वरतं दिसत असेल भाऊ पतंग, तेव्हा आपली आपली पतंग होतं डग्गा डग्गा फर्रा. सॉरी, मा भावानं सांगितलं होतं का दादा म्हणे आपला डग्गा म्हणे काल 5 वाजता म्हणे उडू राहिला म्हणे दादा, तर वरतं लटकला म्हणे राजा. म्या डोक्यावर हात ठेवला, म्या म्हटलं माय भीन गेले 17 रुपये पाण्यात. आता आपण यूट्यूबर आहे, 17 रुपयाचा तर विचार नाही करू शकत ना भाऊ. पेमेंट सुरू झाल्यानंतरची गोष्ट आहे म्हणा ते, पण आता विचार करायला लागन. तर आता मला त्याला काढता कसा, काढायला गेलो तर तो हाय भाऊ फाटला, फाटला आहे. आता जाऊ द्या त्याला, दुसरा आणू आपण. आणि आपलं डंबल्स दाखवतो तुम्हाला दादा, तुम्हाला ऑडियन्स आपले डंबल दाखवतो. हे पहा, आपलं डंबल्स पाहतो तुम्हाला. हे वय भाऊ आपलं डंबल, हे वय आपलं डंबल्स. अरे भैया, आपलं डंबल्स पहा दादा, हे मी बनवलं होतो घरी. हे आणि हे असं भाऊ किती अंदाजानं किती किलोचं असं, हे 2-3 किलोचं तर असनच. हा 2-3 किलोचं, 2-3 नाही 8 किलोचं असन. आणि आता म्हणा क्रिकेटचं ग्राउंड करायचं, तर क्रिकेटचं ग्राउंड करता कुठं तर भाऊ, क्रिकेटचं ग्राउंड करायला एक चांगली जागा उरली आपल्याजवळ. तुम्हाला दाखवतो वावर, ते बा, ते तुम्हाला पायडीचा वावर दिसून सुकलेलं, तर तिथं म्हणा क्रिकेटचं ग्राउंड करायचं म्हणा यावेळेस. आणि आपल्या आदराचा आलू तर आहे तिथं, आदराचा आलू मजा येते, आदराच्या आलूची. बोल जय बाप्पा की. पहा बरं दादा, ते गवळी लोक कम मजा घेऊन राहिले. बोल जय बाप्पा की. ते दोन पोट दिसले काय, दिसले? आणि काही नाही, चला मग. आणि चला मग आता खाली दोन मिनटात खाली जाऊ आपण. चला बा खाली जाऊ, खाली जाऊ भाऊ. खाली जाऊन तुम्हाला दाखवतो आता ताल, माझ्या घरचं टूर देतो. तर हे जिथं होतो मी, हे मी माडी होती. खाली उतरलो, हे गेट, मेन गेट माझ्या घरचं. माझ्या आप्पा, माझ्या आप्पा ह्या. हां, आणि ह्या आपला हॉल, हा एवढाही हॉल आहे आपला. हा 18 बाय 16चा असं बहुतेक. हे आपली रूम तुम्हाला दाखवतो, लाईन आहे ना, हा हाय रे. हे आपली रूम होय. आणि हे होय आपली गेमिंग रूम भाई, आपली गेमिंग रूम. आपल्या इंडियाचा तिरंगा पहिले राहायला पाहिजे इथं, इंडिया तिरंगा आपल्या. आणि गेमिंग रूम इथं आपली कीबोर्ड आहे, इथं माऊस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्त, मागं आपलं जे यूट्यूबचं लोगो, समोर आपल्याला अवॉर्ड भेटला होता. आणि दोन क्रेटिनचे डबे, ॲपल नाही, ॲपल सॉरी, लायकी नाही, लायकी होईन तेव्हा. आणि हे महालक्ष्मीचा एक बुक आहे, पुस्तक, तर साईडमध्ये ठेवतो. आणि हे आपलं आहे ओप्पोचा मोबाईल होता A17, तो ज्यानं तुम्ही ब्लॉग पाहू राहिले तो मोबाईल सध्या. आणि हे वय आपलं माऊस, रोबोटचं माऊस होतं. हे मला पडलं होतं 150 रुपयाला एक माऊस. कीबोर्ड पडलं होतं 600 रुपयाले, म्हणजे 750 रुपयाचा खर्च आणि यूज काहीच नाही. लागेच तर व्हिडिओ जास्त बनवत नसतो. आणि हे आपलं देवघर, हे बघा, हे किचन आहे, हे किचन आहे एवढं इथं. हे बाथरूम जास्त दाखवत नाही तुम्हाला. हे प्याचा एरिया, पाणी गिनी हात धुवाचा इथं एरिया. आणि हे बेडरूम, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, हे बघा, हे बेडरूम आपली. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये चांगलं सांगा कसा वाटला तर आजचा ब्लॉग. आणि बाय बाय मित्रांनो, नेक्स्ट भेटू, बाय बाय.